कधीकाळी काँग्रेसनंतर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होता तो म्हणजे शेकाप. तब्बल 21 वेळा महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेतेपद भूषवलेला पक्ष म्हणजे शेकाप. महाराष्ट्रात एकेकाळी सत्ता स्थापन करण्याची ताकद ठेवून असलेला शेकाप. Shankarrao More, Nana Patil, CD Deshmukh, Keshavrao Jedhe, Madhavrao Bagal, Tulshidas Jadhav, ND Patil, Ganpatrao Deshmukh अशा मातब्बर नेत्यांचा पक्ष म्हणजे शेकाप. आणि आज याच शेकापचा एक आमदारही निवडून येऊ शकत नाहीये. विधानसभेमध्ये संख्याबळ नसताना देखील विधान परिषदेच्या निवडणूक जिंकून आणण्याचा करिश्मा असणारे शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये यावेळी पराभव झाला. त्यांचा पराभव होणं या निवडणुकीच्या पराभवा इतकी मर्यादित गोष्ट नाहीये. जयंत पाटलांचं निवडून येणं हे शेकापचं नशीब बदलणारं ठरणार होतं. शेकापचं राजकीय अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी त्यांचं जिंकून येणं महत्वाचं होतं. आता शेकापचं काय होणार? जयंत पाटलांचा पराभव म्हणजे उरली सुरली शेकाप संपलीये का? शेकापवर आज ही वेळ का आली? पाहूयात या सविस्तर व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय LagavBatti. शेकापची सुरुवात झाली ती काँग्रेसमधल्या नाराज नेत्यांच्या गटामुळे. स्वातंत्र्यानंतर काँग्रेसमध्ये वरिष्ठ वर्ग आणि भांडवलदारांचं वर्चस्व वाढत होतं. काँग्रेस हा भांडवलदारांचं हित पाहणारा पक्ष आहे. शेतकरी कामगारांचं राज्य स्थापन करण्याच्या घोषणेचा पक्षाला विसर पडलाय. निवडणूक जाहीरनाम्यातील वचनांना हरताळ फासला जातोय असे अनेक आरोप करत समविचारी नेत्यांनी एकत्र येत सप्टेंबर 1946 मध्ये शेतकरी कामगारांसाठी एक संघ स्थापन केला. केशवराव जेधे, शंकरराव मोरे, यशवंतराव चव्हाण, PK Sawant, Datta Deshmukh, Bhausaheb Raut, Raman Nalawade, Rana Shinde, Sut More, Tulshidas Jadhav, Vyankatrao Pawar या सर्वांनी मिळून शंकरराव मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार संघ हा पक्ष स्थापन केला. शेतकरी कामगार पक्षात तीन वेगवेगळे घटक होते. एक काँग्रेस पक्षातून आलेल्या नाराज कार्यकर्त्यांचा गट, दुसरा असंतुष्ट कम्युनिस्टांचा गट आणि तिसरा ब्राह्मणेतर आणि सत्यशोधक समाजातून आलेला मध्यम शेतकरी मराठा. कष्टकरी शेतकरी आणि कामगारांचे प्रश्न घेऊन चळवळ उभारण्याचं काम या पक्षाच्या माध्यमातून या कालखंडामध्ये करण्यात आलं आणि त्यामुळं स्वातंत्र्योत्तर कालखंडात हा पक्ष मोठ्या प्रमाणात वाढला. 1952 मध्ये शेकापचे 28 आमदार निवडून आले होते, पण 1952 मध्ये याच शेकापमध्ये पहिली फूट पडली होती. शंकरराव मोरे यांच्याशी मतभेद झाल्यामुळं केशवराव जेधे यांनी 1954 मध्ये शेकाप सोडली आणि ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतले होते. कालांतराने मोरे, जाधव यांनी देखील शेकाप सोडली, पण शेकापचा जनाधार टिकून होता. त्यात भर पडली संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची. या लढ्यामध्ये शेकापचे कित्येक कार्यकर्ते उतरले होते आणि त्याचं फलित म्हणजे 1957च्या विधानसभेमध्ये शेकापचे 27 आमदार तर 62च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शेकापचे 15 आमदार निवडून आले होते. काँग्रेसनंतर शेकाप दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला होता आणि त्यामुळे शेकापकडे प्रमुख विरोधी पक्षनेते पद आलेलं. 1962 तर 78 या दरम्यान महाराष्ट्राच्या विधानसभेत शेकापचे कृष्णराव धुळप हे 10 वर्ष विरोधी पक्षनेते होते. त्यानंतर दिबा पाटील, गणपतराव देशमुख, दत्ता पाटील हे देखील विरोधी पक्षनेते होते. 1977 मध्ये शेकापने जनता पार्टीशी युती केली आणि त्यावेळी शेकापने 6 खासदार निवडून आणलेले. थोडक्यात 1978 पर्यंतचा काळ शेकापसाठी सुवर्ण काळ होता. त्यानंतरही शेकाप पक्षाचं अस्तित्व डावलता न येणारं असंच राहिलं. यानंतर मात्र शेकापला उतरती कळा लागली. शेतकऱ्यांचं नेतृत्व करत असूनही शेकापकडे या वर्गासाठी विशेष असा अजेंडाच नव्हता. या दरम्यान देशात राज्यात सत्तेत असलेल्या काँग्रेसमध्ये जाण्याचा ओढा वाढला. शेवटी आघाडीला पाठिंबा देत शेकाप कशीबशी स्वतःचं अस्तित्व टिकून होती. 99 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारमध्ये शेकापचे गणपतराव देशमुख यांना आघाडी सरकारने रोजगार हमी खात्याचं मंत्रीपद देऊन शेकापला जवळ ठेवलं. पण शेकापमधली गळती काय थांबत नव्हती. नंतरच्या काळात कारखानीस रामशेठ ठाकूर शेकाप सोडून काँग्रेसमध्ये गेले, कृष्णराव धुळप भाजपमध्ये गेले, पण ND Patil, Ganpatrao Deshmukh यांच्यासारख्या मातबर नेत्यांनी शेकाप सावरण्याचा प्रयत्न केला. पण पूर्वीप्रमाणे शेकाप स्ट्रॉंग नव्हती राहिली. रायगड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि मराठवाड्यातील उस्मानाबाद, परभणी, औरंगाबाद अशा काही भागामध्ये शेतकरी कामगार पक्ष तग धरून होता. पण 2014 मध्ये 4 विधानसभा सदस्य आणि 1 विधान परिषद सदस्य निवडून आणणारी शेकाप 2019 विधानसभा निवडणुकीत 1 वर आली. 2019 मध्ये नांदेड जिल्ह्यातील लोहा मतदारसंघातून श्यामसुंदर शिंदे हे एकमेव शेकापचे उमेदवार निवडून आले होते. रायगड जिल्ह्यात पक्षाचा एकही आमदार निवडून आला नाही. गणपतराव देशमुख यांचं होम ग्राउंड असलेल्या सांगोल्यात तर गणपतराव देशमुखांच्या नातवाचा पराभव झाला. गणपतराव देशमुख यांनी तब्बल 60 वर्ष सांगोल्यामध्ये शेकापची कडेकोट बांधणी करून विरोधकांची ताकद वाढू दिली नव्हती. 1962 पासून तब्बल 11 वेळा आमदार म्हणून ते सांगोल्यातनं निवडून येत असायचे, परंतु आपल्या राजकीय आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात त्यांना स्वतःचा वारसदार निर्माण करता आला नाही. मागील 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत सांगोला विधानसभा निवडणुकीमध्ये स्वतः गणपतराव देशमुख यांनी वयाच्या 94व्या वर्षी शरीर साथ देत नसल्यामुळे स्वतःची निवृत्ती जाहीर केली होती आणि शेवटच्या क्षणी उद्योजक भाऊसाहेब रुपनर यांची उमेदवारी जाहीर केली होती. पण रुपनर यांच्याऐवजी गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत चंद्रकांत देशमुख यांची उमेदवारी पुढे आणावी लागली आणि तिथूनच शेकापमध्ये फुटीला सुरुवात झाली. उमेदवारी जाहीर करून नंतर नाकारल्यामुळे नाराज झालेल्या भाऊसाहेब रुपनर यांनी बंडखोरी केली. बंडखोरी करत प्रतिस्पर्धी शहाजी बापू पाटलांना त्यांनी उघडपणे मदत केली आणि परिणाम काय झाला, गणपतरावांच्या नातवाचा पराभव झाला. आता अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख शेकापची धुरा सांभाळण्यासाठी समोर आलेत, पण या दोन्ही नातवांना आपापल्या बाजूने वळवण्याचे प्रयत्न राष्ट्रवादी आणि भाजप पक्षाकडून होतच आहेत.
बाबासाहेब देशमुख हे शरद पवारांच्या बाजूने झुकलेले आहेत, तर अनिकेत देशमुख हे देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने असल्याची चर्चा स्थानिक पातळीवरती सुरू असते. बाकी शेकापचं सरचिटणीस पद आणि सलग 2000 सालापासून विधान परिषदेच्या आमदारकीमुळे जयंत पाटलांच्या माध्यमातून रायगडमध्ये शेकापचं अस्तित्व राहिलं होतं. पण आता जयंत पाटलांच्या पराभवामुळे त्यांच्या ताकदीला देखील मर्यादा येऊ शकतात. बाकी पक्षाचं मुख्यालय असलेल्या अलिबागमध्ये देखील पक्षाची स्थिती फारशी चांगली नाहीये. जिल्हा परिषदेवरती प्रशासक बसल्यामुळे ग्रामीण राजकारणावरची पक्षाची पकड सैल झालीय. शेकाप अस्तित्वात आहे की नाही हे शोधावं लागतंय. जुने नेते त्याच जुन्या पद्धतीने राजकारण करत असतात. बदलत्या काळानुरूप बदललेल्या राजकारणाला या शेकाप पक्षाने स्वीकारलेलंच नाहीये असं दिसतंय आणि त्यामुळं नव्या पिढीला या पक्षाबद्दल फारसं आकर्षण राहिलेलं नाहीये. जुन्या नेत्यांचं राजकारण संपत आलं आणि आता नव्या नेत्यांचा भरणा पक्षात होतच नाहीये. आता पक्षाची पुनर्बांधणी करून वाटचाल करायची असेल तर आगामी काळात तरुणांना पक्षात संधी द्यावी लागेल. जिल्ह्यात येऊ घातलेल्या प्रकल्पांना विरोध करण्याची भूमिका आजवर या पक्षाने घेतली होती, त्यामुळे विकासाला विरोध करणारा पक्ष ही प्रतिमा या पक्षाला आता तोडावी लागणार आहे. शिवाय ज्या शेतकरी आणि कामगार वर्गासाठी पक्षाची स्थापना झाली होती त्या वर्गाच्या प्रश्नांना पुन्हा एकदा हाती घ्यावं लागणार आहे आणि तरच लाल बावटा महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा दिसेल. तुम्हाला काय वाटतं, शेकाप आपल्या अस्तित्वाची लढाई पुन्हा एकदा लढवेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी Lagavbattiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.